नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण शेवगा व शेवग्याची पाने आपल्यासाठी किती फायदेशीर आहेत ते पाहणार आहोत. शेवग्याचे झाड त्याच्या मुळापासून ते शेंगापर्यंत फायदेशीर आहे. आयुर्वेद तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार त्याची पाने, साल, फुले, फळे आणि इतर अनेक भाग वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाऊ शकतात, जे 300हून अधिक रोगांवर औषध आहे. चला, आयुर्वेदाचार्य आर पी पराशर यांच्याकडून शेवग्याचे फायदे जाणून घेऊया. शेवग्याच्या शेंगांमध्ये अनेक पौष्टिक घटकांचा समावेश आहे. यात भरपूर प्रमाणात protein, amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium यासह इतर पौष्टिक घटक आहेत. फक्त शेंगाच नाही तर त्याच्या पानात देखील अनेक पौष्टिक घटक आढळतात. शेवग्याच्या शेंगांचा आहारात समावेश का करावा याची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. या शेंगांमध्ये पालकापेक्षा 25 पट जास्त लोह आढळते. दुधापेक्षा 17 पट जास्त कॅल्शियम असते. यासह व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि प्रोटीन्सचे भांडार आढळते. यात antibiotic, antioxidant, anti inflammatory, anti diabetic, antiviral, anti ageing, antifungal गुणधर्म आढळतात. याचा वापर 300 रोगांवर उपचार करण्यासाठी होतो. शेवग्याच्या शेंगा खाण्याचे फायदे. पहिला फायदा असा आहे की या शेंगा खाल्ल्यास शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते. तसेच शेंगेत लोहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. दुसरा फायदा, या शेंगेचे सेवन केल्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य निरोगी राहते. तिसरा फायदा, नियमित सेवन केल्यामुळे शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण वाढते आणि हाडे मजबूत होण्यास मदत होते. चौथा फायदा, शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे शरीरातील थकवा दूर होतो. पाचवा फायदा, ही शेंग खाल्ल्यामुळे शरीरातील पचनक्रिया सुधारते. सहावा फायदा, ही शेंग खाल्ल्यामुळे वजनावर नियंत्रण राहते. सातवा फायदा, ज्या लोकांना डायबिटीस आहे त्या लोकांसाठी शेवगा खूप फायदेशीर आहे. त्यासाठी जेवणात शेवग्याच्या शेंगेचा वापर करावा. आठवा फायदा, शेवग्याचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातील ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. नववा फायदा, शेवग्याच्या शेंगेत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पोषक तत्वे असतात. शेवग्याच्या शेंगांबरोबरच शेवग्याच्या पानांची पावडर पण खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही नियमितपणे शेवग्याच्या पानांच्या पावडरचे सेवन केले तर ते तुमची प्रथिनांची गरज पूर्ण करण्यात मदत करू शकता. एवढेच नाही तर प्रथिने भरपूर असण्यासोबतच हे आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. परंतु शेवग्याच्या पानांच्या पावडरच्या सेवनाबाबत लोकांच्या मनात विविध प्रश्न आहेत. त्यापैकी सर्वात सामान्य प्रश्न हा आहे की 100 ग्रॅम शेवग्याच्या पानांच्या पावडरमध्ये किती प्रोटीन असते? हे खाण्याचे काय फायदे आहेत? जाणून घेऊयात.
शेवग्याच्या पावडरमध्ये किती प्रोटीन असते? शेवग्याची पाने वाळवून ही पावडर बनवली जाते. शेवग्याच्या पानांमध्ये प्रथिने तसेच अनेक आवश्यक पोषक घटक असतात. यामध्ये कॅल्शियम, लोह, प्रथिने, मॅग्नेशियम, तांबे तसेच जीवनसत्वे B1, B2, B3, क आणि ए चांगल्या प्रमाणात असतात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात.